तू तर मला काय देणार आधी पैसे द्यायचं मला, तू चांगलं ताट केलं पुढे. आधी आमच्या दिदूला नोकरी असल्यामुळे दिदीला मोठं बक्षीस आहे शंभर रुपये.
जोरदार टाळ्या वाजवा.
मी डबल लावते. फुका मग घे, मी इथं थांबते. ए शौर्य, तिकडे घे ते सुरसुरी माझ्या ड्रेसला लाव.
मी इथं हे करायचं. सगळ्यात सगळ्यात जे छान दिसन त्याला जास्त पैसे वाळे.
बाई, तुला कोणती साडी चांगली?
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे भाऊजीसाठी माझ्या माहेरी. आणि माहेर म्हटलं की आपलं स आपलं घर, आपलं लहानपण आणि तिथं सुंदर अशी फुलांची रांगोळी पण काढत होते भाऊबीजीनिमित्त. पोलीस म्हटल्याच्यानंतर काय आम्हाला सुट्ट्या तर नसतात, फक्त भाऊबीजीच्या दिवशी एक दिवस सुट्टी भेटली आणि त्या दिवशी आनंदाने गावाकडे गेले. गावाकडं मस्त सर्व मैत्रिणी वगैरे भेटल्या आणि लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. माझ्या मुली तर खूप खुश होत्या, त्या दोन तीन दिवस झाला अगोदरच आलेल्या. आणि तुम्ही खूप छान व्हिडिओ पाहता आमचे आणि सर्वांना लाईक कमेंट करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि दोन दिवसाच्या नंतर आपल्या जेही चांगल्या चांगल्या कमेंट करतात तर त्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि सुंदर सुंदर कमेंट करत राहा. आणि त्याच्यानंतर आज भाऊबीजीचं किती म्हणजे मस्तपैकी आमच्या घरी भाऊबीज करताना हसी मजाक, त्याच्यानंतर एकमेकांसोबत गप्पा गोष्टी होतात आणि लहानपणीच्या आठवणी पण ताज्या होतात. तर तुम्ही पण गावाकडे गेलात का भाऊबीजीसाठी, दीपावलीसाठी, हे पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हाय गाईज, मी आहे अस्मिता आणि ही माझी
शौर्या.
शौर्या. आणि आज शौर्या भाऊबीजेसाठी छान अशी गोड तयार झालेली आहे. शौर्या किती भारी वाटते. शौर्याची हेअरस्टाईल पण पहा, हे पहा किती सुंदर दिसते पिल्लू माझं. नजर लागण्यासारखं छान दिसते माझं लेकरू.
<laughs>
Cute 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 दिसायले ना. आता मम्मी पण तयार होती. ओके,
आता माझे दात पण पांढरे झाले.
तुझे दात काय पिवळे होते काय पांढरेच होते ना?
त्यांचं ओळखतात ना. ते समोरचे दात होते ना पिवळे दोन्ही.
हो का, आता बघा व्हाईट झाले.
नाही ब्रश करे.
हा ए सर सर फोन समोरून घे, समोरून.
इथं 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 थांब. लाव जाय इथं थांब, इथं सोड सोड.
कुठे घेऊन जाईल, पुढे ठेवून आण.
कुठे जमत नाही, कुठे जमत नाही. त्याला जमते का?
अरे अरे
जमत नाही. कॅन एक साईड वरती.
सगळे एकाच फिरवता नाही तर
मी तर एकाला.
सगळ्यात सगळ्यात जे छान दिसन त्याला जास्त पैसे द्यावे.
आता गौरीला सांगतो काळा म्हणायला. ते म्हणे तू आले उजेड पडायलाय का रे?
जार. मी डबल लावते. फुका मग. घे, मी इथं थांबते. ए शौर्य, तिकडे घे ते सुरसुरी माझ्या ड्रेसला लाव.
खूप छान लागतं.
मी घेतली का तिथं? तुम्हाला लक्षात नाही आणायचं.
नाही, खरंच तिच्या गळ्यात मला ती साखळी एक नंबरची ते.
पुढच्या वर्षी आणते.
पुढच्या वर्षी मी येणारच नाही.
बघू दे माझ्या गळ्यात किती छान दिसते. नुसती बघू दे.
जरा गरज असेल ज्या भावाला ते येईल माझ्याकडे.
सगळं काय घे ना, घे ना, नुसती बघू दे. अरे नुसती बघू दे. अरे मी घेत नाही, नुसती बघू दे छान आहे का. येऊ दे, अरे तुला देतो का मी कधी?
तिकडे एका ठेवलेला.
मामा नाही का तो? नाही का नुसती बघू दे ना. नुसती गळ्यात नुसती गळ्यात घालून बघू दे ना माझ्या. काय लगेच वापस दे, वापस दे.
अरे मम्मी.
मम्मीचं काही नाही, वापस दे. नाही तुला काय प्रॉमिस.
मम्मी, मामा हार घ्यायलाय.
काय?
नाही, मामा हार घ्यायलाय.
चेन घेत असतील तर ज्ञानवा.
घे ना, नुसतं बघायला मामा नुसतं बघायला तर इकडे ना.
मम्मी, हार घ्या मला. हे घ्या.
राहू दे, काय घेत नाही ते.
घेत नाही म्हणून.
मामा नाही तो मामा.
ते गळ्यातून काढून घ्यायला, ते गळ्यातून काढून घ्यायला.
आ?
मग गळ्यातून काढून घ्यायला.
तुला छान दिसत ना तू, मला लई छान दिसत माझ्याकडे.
चल.
हो, कुर्त्यावर लय भारी.
ए ओळ अरे शौर्या, चल ओळ.
पैसे किती बी जाते तो आव्यात
हे बी ओळ ना. हा हा, ओळ.
त्यांची स्पीड कमी करू का?
हा हा नाही पण तेव्हा हे होईन ते.
हम्म.
नाही, छो- छोटी करतो स्पीड.
बर कर.
अरे बाई, मोबाईल मध्ये फोटो काढा ना रे तुझ्या नाना. कुठे?
इतक्या नका थोडं.
इतकं नाही, थोडा थोडा. बाई गो.
ए, माझा हात.
हात खातो का रे?
याला
फोटो काढ.
तिकडे बघ, तिकडे बघ शौर्या.
हा, इकडे बघ.
क्या वाजा केले आहे?
तिचा भाऊ ये लेकराचा.
केले क्या वाजा?
आता दोघांचा काढ.
आ, तिकडे बघ.
अगं गं. ठेव त्याच्यात. फोटो काढू दे. तिकडे बघ, इथं थांब, इथं थांब, इथं थांब.
जमलं आता.
धर ताट. अगं ताट नीट धर आणि फोटो काढू तुमच्या दोघांचा. नाना काढ रे वेळेस. इकडे इकडे मामाच्या मोबाईल मध्ये बघ.
इकडे बघ माझ्याकडे.
टायमर काढा.
हा. चल आर्या, तू ये. ज्ञानू ते व्हिडिओ कर.
कोणत्या टाइमवर लागला?
हा, शॉर्टकट करा.
शॉर्टकट शॉर्टकट.
गेट की नाही.
लयच हा गेटकीट करा.
मयो तो मुटका तागाच ओवाळीस.
ए, गपची बस उगं.
धर आर्या, हे, हे.
दुसरं राहू देवा, एकच मुटका असते. होय, ह्यात लगन
रुमाल दे त्याला. हा, अजून एक.
घ्या. आक्षी.
आणि ते असं थांब इथं, असा फोटो काढ. नाना एक फोटो काढ त्यांचा. हं.
जे
हं.
काढले, दोन काढले.
चल.
अरे थांब, पैसे घे आणि ओढ.
मयो, शंभर रुपये आलेत काय?
हो.
काय गंध लावायचा का नाही मग?
नको, नुसतं ओळ.
नाही नाही, गंध नाही.
काय?
हा, शर्ट
मयो, अनुचे डोळे अनु
काय तिकडे बघ.
तसं नसतं त्या मुंडक्याला
तसं ओवळतेत का काय?
ओळ काय येत नाही.
मुंडक्याला गोल असतंय का?
हा. ओळ. हा. लेकराला सांगा की रे.
आता बी तसंच ओवळलंय, फक्त पैसेच पाहिजेत आम्हाला.
काय
आर्या, अनु.
हा, नुसतं थोडस तोंडात द्या, इतक्याला पूर्ण पाहिजे.
त्यालाच खाऊ घाला सगळेजण.
फोटो काढा ना, नाही फोटो काढा. हं, त्या थांबले तर वाटू झालं अनु मॅडम.
वाढीव झालं म्हणा.
अनु मॅडम बाई.
काय बस.
हं.
एवढी इज्जत नको.
मॅडम.
हय. मला पैसे वाढलेत का तेवढेच आहेत? मला बघ.
हा, वाढलेत का म्हणा बघा आता.
तेवढेच येते, तेवढे सगळे सारखेच.
ए, सगळे सारखे असते तिथं.
मग काय?
मी जेवण करायली.
गंध मी लावू का?
ओपनिंग केली मस्त तिने.
जेवण इकडे बघ ना, जेवण करायला नाही ते इथं ओवाळ शौर्या. नंतर मामा ज्ञान मामाची बारी.
नाही, आपला नाना सगळ्यात मोठे माणसं आधी.
मग नानाला बसू द्या.
हे रे, तू हसू नको ना.
जाऊ दे नंतर काय.
नानाचं ओवाळाय सुरू. अरे नाना, गंध लावू द्या.
अबे.
अरे नाना, तिरपट गंध लावला ही.
हम्म, चांगला लावलाय.
मग काय पैसे बी.
बाजूला आरसा आहे मामा. आणि पाण्याचं जार आता.
जर तुझ्या
हम्म.
नाही नाही छान लावलाय.
पेढा.
अरे बापरे, ना ना पेढा
एवढा मोठा.
आता तर नाही नोटा पावतात काय की जे मोठा पेढा खाऊ घालेन त्याला नोटा जास्त आहेत.
ज्याला लास्टला उरतंय त्याला पेढाच उरतंय का नाही की.
थांबा नानाची चिल्लर थांबा.
हा, झूम करते.
काय नाही, काय करायचं करू दे त्याला काय नाही.
हो तापला नाना ह्या वर्षी नानाच्या खूप खुशी होत. नाही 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 गेल्या वर्षी कमी होते, दोन दोनशे होते. ह्या वर्षी ह्या वर्षी नाना
आघाडी होईल.
या वर्षी
सबूत आहे म्हणा, सबूत.
ह्या वर्षी नाना आघाडीवर दिसतात.
धर रे तुझी.
तुझी सुपारी धर म्हणा, ती सुपारीची
हे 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 तर हे नाही बाबा.
ठीक आहे म्हणा, ठीक आहे म्हणा. अंगठी टाकली का ग?
नाही.
मुटकुळे आहेत ना आज अंगठी तर मस्त.
दोन.
दोन मुटकुळे आहेत. नसले असते अंगठी किंवा सुपारी.
नाना आज खूप आनंद झाला.
आ करा.
असे असे होय ऋतू, आज जरा मस्त वाटलं का नाही? हा. ए ऋतू फोटो काढणार द्यायचा, थांबलेत ते.
तुम्हीच बोलवा.
वेगळे
दमानं जा, वरी धर हाताला दोन्ही.
ओय. ए. ए. ओय, आज वाजाली वाजाली चला लय बकळ झाली. हा
तीनशे का?
हो बस झाली.
पुन्हा येते, अजून येते, अजून येते, अजून लय भरपूर जण.
बस झाली, नंतर उद्या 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 अजून
ए शर्या सगळ्या मामाकडून घेत असते तसं कोण नाही एकाला.
ती म्हणलं ती म्हणे
पाचशेची सुरुवातच आहे, तसं कुठं असते का?
तसंच असतंय.
मोनी- मोनी
ए, ये रे. अरे,
मागच्या वर्षी मागच्या वर्षी
मागच्या वर्षी शंभरच दिलते, दोनशे वाढवले.
किती कमाल आहे.
थांब, हिचं झाल्यावर.
दोनशे द्या.
थांब रे, हिचं होऊ दे. आणि बाबा. नाही नाही आता ए, उद्या.
जाऊ दे. देत आहे तिच्या ऊस मामा आहे.
अरे तीन अरे शंभर वाढले ते इकडल्याला दोन दोन. अरे बाबा
मी देते पुन्हा शर्या तुला, घे तेवढे. हा, तसं करू नाही मामाला मागं जाऊ नाही माय.
माग जाऊ नाही नाही हा कोणाशी मागू?
ना मी देते.
मामाशी नाही तर बरोबर आहे तुझं.
ओळला आता, ओळला ओळलं का? हा.
फोटो आले नाही.
काढ ना फोटो आता आमचा. ज्ञानू फोटो काढ त्याचा. फोटो काय म्हणत नाही ठेवायला सगळं सगळं
ए, फोटो काढ ना.
याला दिलंच नाही पेढा, म्हणून
अहो, बोलू नका ना.
काय?
टेन्शन मध्ये येते त्या बघ माय.
रुमाल गेला
काढा फोटो.
काढ.
इकडे बघा आता, फोटो काढायचा आहे.
तिकडं बघ इकडं.
याला ओवाळून द्या आता याला. पुन्हा येशील जेवताना.
हा, त्याला ओवाळते आधी.
मला म्हणजे गळ्यात
सर बाजूला सर.
गंध्यात लावून देते इथं इथं.
ओवाळते तिला आधी.
मला ओवाळू दे ना. अगं अगं ए, झालं.
घे. हा, गेली की पेढा खाऊ घालायला त्यांनी.
झालं म्हणा.
मग अगं दोन्ही हाताने
नीट ओवाळत असते पैसे देणार मी नाही तर नका तो गेट नीट नीट हा नीट हा नीट नाही तसं नाही तसं नसल्यामुळे जावा वापस नका हा तसं नाही ते.
हे दे, हे दे. अगं
हं.
अर्धच काय?
हं.
अर्धच काय अरे ते आरती पडायची नाही रे.
अर्ध काय नाही?
अरे
अरे इतकं नाही इतकं नाही अर्धाने पैसे नाही देत. नीट ओवाळ मला.
दे रे बाबा.
हम्म. नीट ओवाळ तर मी घेणार आहे पण नका बा, धरतो तू नीट ओवाळ पैसे टाकल मी. पैसे पाहिजे का नाही?
ताट दे.
चांगलं तुला ओवाळले.
ठीक आहे मग गोवा नका, मी स्पीड खाऊन
हो, चल. बस पैसे दे आता.
पैसे
पण ड्रेस सुनीतानच केलाय.
फोटो काढ ना तुझ्या मोबाईल.
हम्म.
अरे फोटो काढ रे, फोटो
फोटो काढ.
फोटो जरा काढा बाप्पा, फोटो काढा.
आणि व्यवस्थित व्यवस्थित.
फेस्टिवल पण आहेत ना लग्नाचे.
नुसतं गाल फुगल्यावर निघाले.
ए, पण
दोघं.
नाही, उग नाही लावायचं आहे. उग गिग, हा उग गिग काय नाही आपल्याला.
लावायचा का?
पैसे टाकायले तिथं.
बाई बघ ना.
अरे ते मम्मीचे
अर्धवट ओवाळायचंच नाही आपल्याला.
ये ना मामीच्या मामीला येत आहे ना ते.
जमलं.
हम्म.
बघ, मालकीन झाली भाऊजाई.
हम्म.
इकडं पाणी.
भावानं वाळलं.
हो.
पैसे घेऊन भाऊजाई आली.
बाई.
साधं आहे काय?
गुगल पे होतं ग म्हणून.
आता पेढा देऊ का नको?
नाही, पेढा नको.
गुगल पे नव्हतं, पैसे कॅश नव्हते म्हणून गुगल पे टाकले तरी.
बर ठीक आहे.
बंद करू?
हा, राहू द्या पण काय पैसे टाकताना पाहिजे ना.
हा.
हा, हे पैसे टाकवलं आणि तू तर मला काय देणार आधी पैसे
क्रांती, तू एक टाक ना बघ.
आता
द्यायचं मला तू तर चांगलं ताट केलं पुढे.
ए धर का घेऊन जा.
आधी काय करदुडा गिरदुडा
ए मग बरं कर थोडासा पाहिजे काय मग
ए, किस
करदुडा बी देईन आणि पैशासाठी ताट पुढे चांगलं आहे बाबा.
आता? ए थांब द्या.
पैसा.
घ्या, दहा रुपये दस तीन करदुडा पाच रुपयाचा.
नाही मग आता.
करू का बंद?
नाही सु- अं, पैसे ब- अं,
अरे पैसे टाकायचे.
बघ पैसे किती राहिले.
बघ.
पैसे.
बटन आणला.
हा.
पाचशेच टाकले तर मला वाटलं की टाकायला गेले की म्हणून.
बघ काय.
मग काय पदर.
आणि मला
आमच्या दिदूला नोकरी असल्यामुळे दिदीला मोठं बक्षीस आहे शंभर रुपये.
शंभर रुपये शाबाश.
जोरदार टाळ्या वाजवा.
नाही.
नाही तर वापस द्या मग.
जमत नाही. वागा ते केस गेले तर
मेहंदी कलरचे गांधीजी पाहिजे.
केस गेले तर सगळे आमचं अजून घाल केस आहे तर ते
मेहंदी कलरची गांधी पाहिजे.
मेहंदी कलरचे.
चार केस ठेवलेत माझ्या बहिणीनं, ते ओळायचं मस्त गणपती लावलाच नाही.
हम्म.
कधी येत असं.
गंध मग मोडला मग काय म्हणायचं.
ते ते
मोडला ना ते बोटत भराव ना, तर तू बोटच भरवले नाही.
हो बाई.
ते पदराचे हे डिझाईन आहे ना, हे इथून आहे ना, ते जरीचा पदर आहे ना.
ऐक ना, ऐक ना, त्याचा मोड इकडं ऐक ना, मोडू दे म्हणा पण बोट तर भरवणं माहित म्हणतोय का त्यांना.
आईचे बोटच भरले नाही का ना, नुसतं तू ओवळलं इतकं जणाला.
तिला मी तुला पण तुला तच पाहिजे.
हा, ते काय मग कपाळ भरू दे मग, पण ते बोट बी लाव.
हो हो.
पेढा नको तू तर आधी पेढा तर आणलास नाही, त्याला टोकरायलीस.
पेढा नको मला.
जर
तो करा ना.
तो कुठं आणलास?
मग आमच्यात नसते पेढा.
सुपारी कर तुला दे की माझ्या लेकराला.
आमच्यात नसते पेढा घे.
करदोडा गिरदोडा कुठे आहे तुझा?
धर.
थांब.
करतुडे हाय का तिथं दे सुनीता.
दे धर दे बांधलं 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 व्हिडिओ मध्ये बांधलं बांध लगेच आता.
घालायचा मग आता. हा. लगेच घा हा घाला.
दोन रुपये.
घाला म्हणा वा.
बघ त्या सोनीला दाखवायचं आहे.
सोनला दाखवायचं त्याने किती दिले.
हम्म, सगळं हिसाब द्यायला लागायला बायकोला.
हो.
जास्त म्हणले का?
हा?
जास्त म्हणला.
जास्तच मानून एक काय दोन मोठा.
शौर्यासारखं पाणी झालं का?
काय पाणी सांडलं काही ग?
पाणी सांडलं ते.
नाही शौर्य.
आर्या.
अरे लेकच राहिली काही.
आर्या वळ आर्या.
झालं, बंद करू?
हम्म.
अशी
लावू दे रे कसले जाऊ दे.
ते लावू द्यायले का तशी बघ ना.
शौर्य इथं थांब, शौर्य इथं थांब.
हा, नीट नीट व्यवस्थित लावायचं सगळं.
बघ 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 ते लावू द्यायले का तशी.
तुझ्या बहिणीला बोलायला तिकून थांब, तिथं थांब, तिथं पलीकडे हा, तिथं थांब पलीकडे हा, तिथं थांब हा.
तू बी तसंच तसं लाव.
मोदक मोदक.
बघ तुझ्या बहिणीला काय म्हणायचं मोदक
हा, नीट ओवाळायचं.
शोरू शोरू तसं धर ना.
कपाळा लावू नको, ओवाळ म्हणलंय मी तुला.
ए ए बरोबर ओवाळायला तीच
एकच का दुसरा का ठेवून दिलाय काय पाहुण्याला? दुसरा बी ओवाळ. हा, चांगलं सगळं झालं तरच आहे काहीतरी.
सिस्टमॅटिक वाटायला मला.
अरे ओवाळ ना का मी ओवाळलो व्हिडिओ ना.
ओवाळायला दम आहे का रे तुला?
हसू नको, हसत नसते ओवाळताना.
कर.
मग
धरे बाबा, दे काय तुला शंभर दिले म्हणून
हा तिकडं बघ ज्ञान, तिकडं बोलाय.
पोळण दे, पोळण जरा ताट लांब केलं पाहिजे.
हं, हं. घे
अरे पलीकडे सरक फोटो काढून.
घे आणि सांभाळून ठेवी.
पेढा देऊ नको अरे.
दस्ती माझी दस्ती खराब पेढा नको देऊ.
पेढा देऊ नको.
हा, उपटा का आता.
येते का माझ्या
काय झालं? शंभर होत भागायचं का मग आता? ज्ञान ना ना बघ नाना वापस घेते.
नाही
तीनशे घेतले ना तुझ्याकडून, घे वापस तिच्या डॅन मामाने शंभर दिले तर.
नाही, घे इकडे तर तो कर थोडा. घे इकडे पैसे
इकडे याच्याकडे.
धर लवकर. बघू बाबा, नका नका धर. पैसे दे.
ए बस कर, टावेल घ्यायचे, कपडे घ्यायचे तुम्हाला हो ना? तुम्ही आणा चॉकलेटचा बॉक्स इतकुसा आणि आम्हाला म्हणा.
वीस रुपयात जास्ती द्यायली.
अरे शाळा ऐंशी रुपयाचे चल.
नाही बघायला इकडची.
हो रे तो.
त्याचा नंबर आला, सगळेच उठून घे.
इंजिनियर साहेब काढा पैसे आता.
हा, चल ओळ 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 इथे.
थांब थांब, फोटो घ्यायला तिकडे बघा.
हे हे ओळ हा बांध जरासं, ओळ ते हा. हे सगळी हेअरस्टाईल खराब व्हायली ना.
फोटो काढा.
फोटो.
गंदगीत लावला का नाही?
येत नाही गेला.
मी लावते आहे. अरे हा. त्याचे काय केस हे करून टाकले हेअरस्टाईल खराब केली लेकरांनी. थांब.
गंत काय लावला एवढा मोठा? झाला का आता?
ओळ ना मग.
होय, तसंच आहे.
व्यवस्थित. हा. चल.
झालं का? तू ओळलं का नाही? ओळच नाही. हां, नाही का? पैसे जाऊ दे मग ते.
घे, ओय.
होते का? हां, पैसे.
डायरेक्ट शॉर्टकट.
घे, घे.
हे घे.
माझ्या धरणीचे
फोटो काढलास का?
काढला.
ए, माझ्या धरणी.
थांब ना, सोनपापडी खाऊ घाल त्याला, त्याला खाऊ घाल बाबा.
जाऊ दे बाबा जरा.
त्या ऋत्याला गेलं वाटतं त्याचं.
शंतूला राहिली ना सोनपापडी खाऊ घालायची. हां.
हॅलो, माझं नाव आहे शौर्या. जसं काय नाही, व्हिडिओ करायली. जसं की तुम्हाला माहीत होतं, आम्ही कोल्हायला गेलतो आणि तिथं मी माझा आणि माझ्या मम्मीचं ब्रशच विसरून गेलो तिथं. आता आता तुम्हाला वाटत असेल मी ब्रश कशी करणार आणि माझी मम्मी कशी करणार. आमच्यापाशी आमचा जुना ब्रश होता, आम्ही त्यांना करू शकतो. आणि माझी बहीण पण आर्या, ती पण कोल्ह्याला जाय, तर तिला सांगितले ब्रश आणायला. आणि माझा ते नाईट ड्रेस होता, तुम्हाला बघितला होता, ब्ल्यू शर्ट ब्ल्यू पॅन्ट, ते पण त्याच्यावर शर्ट राहिला. आणि मम्मी बघा कशी परेशान व्हायली आहे.
शौर्याचेच कपडे आहेत बघा हे, किती नेलते आणि किती आणले वापस. तिथेच अर्धे हरपून येते, कधी पण नेली.
माझ्याच बॅग ठेवलं होतं चॉकलेट.
हम्म. Body lotion.
Mummy बोललेस मम्मी आता नंतर कधी बरी होऊ शकलेलं नाही कोणाला.
काय झालं?
पवन घेत होता.
हम्म.
मम्मी ते ब्रशचा पिंक कलरचा
ठेवलंय ना मग त्याच्यात, त्या ह्याच्या ह्या ब्रशला लावून ठेवते. किती झालंय ग माय, गर्दा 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 सगळा आवरा आवरा. जातानी बी आवरा, येतानी बी आवरा. हम्म.
असं कोणी फेकलं होतं पण हे गर्दा.
काय? त्या पप्पाने नाही का?
हा, मला झोप लागते, तुम्ही झोपेच गेली. हे बघा शॅडो, सोबतच आहे शॅडो माझी. हे बघा आमचं हॉल आहे, तुम्ही तर बघितलं हॉल. हॉल. चला तोपर्यंत बाय आता.